प्रचार कमी आणि हे दिल्लीतून गुजरातमधून आलेले लोक महाराष्ट्रात आमच्याच राज्यातून आमच्यावर चिखलफेक करतात काल पंकजा मुंडे यांनी फार चांगली माहिती दिली गुजरात मधून नव्वद हजार लोक आले आहेत गुजरात मधून महाराष्ट्रात गुजरात मधून नव्वद हजार लोक गुजरात मधून महाराष्ट्रात कशा करतात आणि प्रत्येक बुथ हे गुजरातचे लोक थांबणार असं पंकजा मुंडे अकरा शेती तर नव्वद हजार म्हणजे आम्ही जे म्हणतो की महाराष्ट्राचा गुजरात मोडण्याच्या दिशेनं पहिले पाऊल नाही आधीच पाऊल अडाणीच पडलेलं आहे ना गौतम वारणेचं पाऊल पडलेलं आहे तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळे निवडणूक लढतो आहोत ही जी लढाई आहे ही महाराष्ट्राला वाचवण्यासाठी सत्ता येते सत्ता जाते पण आता जर आम्ही या गुजराती दलालांना महाराष्ट्रातून बाहेर काढलं नाही गुजरातच्या दलालांना तर आपला महाराष्ट्र जो आहे मराठी माणसाचा तो आपल्या हातात राहणार नाही प्रचार उत्तम झाला लोकांपर्यंत आम्हाला जे काय सांगायचं आहे ते पोचलं आहे उद्धव ठाकरे साहेब असतील शरद पवार साहेब असतील स्वतः राहुल गांधी प्रियंका गांधी महाराष्ट्रामध्ये आहेत आणि आम्हाला सरकार स्थापनेसाठी जे बहुमत हवंय हो ते पूर्ण बहुमत आम्हाला मिळेल त्याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही कोणी काही म्हणू द्या सर दिग्विजय बादल जे आहेत त्यांच्या रश्मी बादल यांना गुन्हेगार जे आहेत पुण्यातले निलेश गायकडे हे भेटले तुम्ही जे काय आरोप करत होता ते निवडणुकीत त्याचा निवडणुकीमध्ये आता हे आरोप प्रत्यापूच असतात आता कर्मळातला विषय मला कसा कळणार तुम्ही सांगताय तेव्हा कळणार आणि मी कसं काय बोलणार पण आता पाहू अधिक माहिती सर तुम्ही घेऊन अडाणींच अडाणीच काय म्हणाल तुम्ही पहिलं पाऊल पडलं तुम्ही म्हटला मात्र पवार साहेबांचे पण जे संबंध आहेत ते बघू ना आम्ही संबंध वारंवार तुम्हाला कशाला काढायची गरज आहे आम्ही बघू ना पण आम्ही मुंबईमध्ये जे त्यांचं पाऊल पडलेलं आहे ते उघडायचा प्रयत्न आम्हीच करतो ना आणि त्याला काय पवार साहेबांच्या नाही पवार या राज्याचे आणि देशाचे नेते आहेत पवार साहेबांनी वाटणार नाही की महाराष्ट्र जावा कारण हे राज्य घडवण्यात पवार साहेबांचं योगदान आहेच साहेब मागठाण्यामध्ये उद्देश शांताराम पाटीकर नावाचे सम नाव असणाऱ्या व्यक्तीने पाठिंबा दिल्याची पत्रक फिरकात फिरत आहेत त्या ठिकाणी होत असतं आणि बघू सज्जात नेमानी यांचा एक व्हिडिओ दुसरा काय विषय आहे सज्जात नेमानी मुख्यमंत्री पदाचा बोला का सज्जादेमानी माहित नाही हे विषय जे माहित नाही ते इकडे कशा का त्याच्यामध्ये पवार साहेब आणि ठाकरे साहेबांचं नाव निवडणूक प्रश्न विचारताय तुम्ही काही कागद तयार करतो काही करतात सोडून द्यावं बोला शहाजी बापूंनी आव्हान केले मी फेमस झालोय ज्या डाव्हलॉग मध्ये आबू ठेवा आज काय बघा हे जे कोणी शहाजी बापू आहेत हे मोठ्या वर्गना करतात मोठ्या मोठ्या पोकळ वर्गना करतात यांचं डिपॉझिट राहील की नाही याच्याविषयी मला सांगत त्यांनी मोठ्या मोठे मोठे भाषण दिली आव्हानं दिली त्याने असंही आव्हान दिलं होतं की संजय राऊतने आमच्या सांगोला येऊन दाखवा उद्धव ठाकरे साहेबांना येऊन दाखवा आम्ही आलोय ना आता तुम्ही विधानसभेत पोचून दाखवा असं आमचं आव्हान आहे तुम्ही मुंबईला येऊन विधानसभेत परत पोचून दाखवा अशी आव्हानं शिवसेनेनं गेल्या पन्नास पंचावन्न वर्षांमध्ये ठुकली सर जयंत पाटील म्हणले होते की जनतेच्या मनातला मुख्यमंत्री किंवा जनतेमध्ये माझं नाव मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहे माध्यमात नसलं तरी जनतेत माझं नाव मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहे असं कोण म्हणतात जयंत जे पाटील स्वागत आहे पवार साहेबांनी त्यांचं नाव तात्काळ जाहीर केलं पाहिजे जा। उद्धव ठाकरे साहेबांनी वारंवार सांगितलं आहे जर कोणाला मुख्यमंत्री व्हायचा असेल तो त्या पक्षानं त्या पक्षाच्या नेत्याचं नाव जाहीर करावं आम्ही पाठिंबा सर आपण महाराष्ट्रभर पाताय तुमच्या दृष्टीनं लोकांची काय प्रतिक्रिया मुख्यमंत्री म्हणून कोण असावं एक लक्षात घ्या उद्धव ठाकरे साहेबांचं काम या पाहिलं आहे देशानं पाहिलंय आणि त्यांचं काम ते नुसतं म्हणून करत नव्हते त्या करोनाच्या संकट काळामध्ये त्यांनी आपल्या राज्याचं कुटुंब प्रमुख म्हणून त्याने जबाबदारी बजावली आणि पूर्ण केली महाराष्ट्रात गावागावात त्यांच्यावर प्रेम करणारा मोठा वर्ग निर्माण शिवसेनेशिवाय आणि ज्या पद्धतीने त्यांना मुख्यमंत्री पदावरून जावं लागलं तो त्यांचा अपमान नव्हता तो महाराष्ट्र राज्याचा अपमान होता त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की उद्धव ठाकरे हा एक उत्तम चेहरा मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा आहे आणि आम्ही सगळे त्यासाठी बांधणी आणि व्हावीच अशी शेलारांसाठी तेवीस सिने कलाकार आहेत मुंबईमध्ये डोनाल्ड ट्रम्प मला तरी हरकत सर ते डोनाल्ड ट्रम्प येऊ द्या किंवा तिकडून अमेरिकेतून हॉलिवूडचे कलाकार येऊ द्या तुम्हाला कलाकार लागत आहेत त्याच्यासाठी तुम्ही काम केलं सर तेवीस तारखेनंतर एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांना काय काम असेल त्यांना सतत कोर्टात जावं लागेल तेवीस तारखेला किंवा पोलीस स्टेशनला जावं लागेल एवढे गुन्हे करून ठेवलेले आहेत या लोक एवढा भ्रष्टाचार करून ठेवलेला आहे इतकी मोठी नाटी कामं करून ठेवलेली आहेत त्याचा तपास तर होणारच ना त्यामुळे पुढचा काळ त्याचा बराचसा काळ त्यात जाईल <coughs> खुलासे करण्यात जाईल आणि मी खात्रीनं सांगतो या यावेळेला दयामाया नाही अजितदादांना सुद्धा तर नावं कशाला घ्यायची पक्षनेता लोकसभेपूर्वी मला तरी असं वाटतंय की एकनाथ शिंदे तर होऊ शकत नाहीत आणि दिल्लीच जर मला जर कल माहिती आहे भाजपचा ते देवेंद्र फडणवीस यांना विरोधी पक्षनेते करणार नाही नवीनच कुठेतरी चांगला विरोधी पक्ष पक्षनेता लोकसभेपूर्वी महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये भाजप